राम राम मंडळी, जय खानदेश. खानदेशमा एक तमासगीर घ्या, त्यांना नाव होतं आनंदा अहिरे. आनंदा अहिरे हाऊ एक गीतकार माणूस होता. तो जरी तमाशामा सोंगाड्यानं काम करे, पण स्वतः गीत लिखी आणि ते त्यानं गाणं ऐकासाठी पुरा खानदेश जमा होय. आणि हा आमना खानदेशना हिरो गीतकार त्या काळामा खूप गाजना. त्यासनं ते हे गाणं मी तुम्हाला सांगा, सून मामा सून. सून मामा सून तुनी पोर नागुन, सून मामा सून तुनी पोर नागुन, हो भरी आय धल्ली संगे रास कुंदे कुन, सून मामा सून तुन पोर नागुन. काय गुन्हा कया रे मामा मनी मायनी, बोलस नाही रे काही हाई जशी रे आठेवणी. रोज रोज करस मी नावाल्या रावण्या, खुजबुजू करतीस बाया मन्या गावण्या. रोज रोज करस मी नावाल्या रावण्या, खुजबुजू करतीस बाया मन्या गावण्या. हो वारा सोडी सनईले दाय नाही उन, सुन मामा सुन तुना पोर नागुन, सुन मामा सुन तुना पोर नागुन, बरी आय धल्ली संगे रास कुंदे कुन, सुन मामा सुन. दल्ली से माय मनी तरी भरी लयस पाणी, काम नाही धंदा हाई पडस झावरतानी. माय करे भाकरी बहीण करे भाजी, माय करे भाकरी बहीण करे भाजी, आखुईले कसं वागू सांगा ना मामाजी, आखुईले कसं वागू सांगा ना मामाजी. हो आपले रे कशी भेटणी अशी कशी सुन, सुन मामा सुन तुना पोर नागुन, सुन मामा सुन तुना पोर नागुन, आई भरी आय धल्ली संगे रास कुंदे कुन, सुन मामा सुन. लाड मी ना कयात म्हणून शेतस यादीन, कडक राहतू जरा रे कसाले होतात सीन. सांगस भाऊ आई रे बलबन चालणारे बायको ना पायरे, हो असं कोठे समजे माले पहिले सगुन, सुन मामा सुन तुना पोर नागुन, बरी आय धल्ली संगे रास कुंदे कुन, सुन मामा सुन तुना पोर नागुन, सुन मामा सुन तुना पोर नागुन. असा हो आनंद आहे रे.